नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपले स्वागत आहे. येत्या 21 जानेवारी रोजी संघासाठी मतदान होत आहे. माझ्यासोबत आहेत या संघातील सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची भूमिका काय असणार आहे. नमस्कार, Newsmarathi24 मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आता तुमचं नाव काय?
माझं नाव बबन पाटील.
आता संघाचे किती वर्ष झाले सभासद आहे?
मी 20 वर्षाला सभासद आहे.
20 वर्ष झाले सभासद आहे.
हो.
संघाची आता निवडणूक आहे, 21 तारखेला मतदान होते.
हो.
काय सांगाल?
आज कसं आहे, आशिया खंडातला नावाजला एक हा संघ आहे, शेतकरी संघ जो आहे आशिया खंडामध्ये याला तोड नव्हती. मधल्या काळात काहीतरी हे झालं आणि त्याच्यानंतर आज संघ ऊर्जितावस्थ आहे. तर शेतकरी संघाचे जे बैलछाप मिश्रखत असतील किंवा बी बियाणे असतील, औषध दुकान असेल, ह्या माध्यमातून संघ अतिशय चांगला चालला होता. मग आता या संघाची निवडणूक लागली. तर या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत ते अगदी जाणकार अभ्यासू आहेत, परत ह्या संघाला ऊर्जित अवस्था देणारे आहेत. त्यामुळं हा जो संघ आहे परत ऊर्जित अवस्थेत येईल अशी आमची या मी सभासद म्हणून या इथं आशा व्यक्त करतोय. आणि संघाचं जे काय इथं मग कसं होतं, बैलछाप म्हणलं की कुठलाही ब्रँड असू दे, लोक तोच वापरत होते, अशी या संघाची ख्याती होती. आणि पुन्हा या संघाला ऊर्जिता अवस्था येईल यासाठी या पॅनलमध्ये जे काही उमेदवार आहेत ते सगळे सक्षम आहेत आणि ते संघाला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था आणून देतील असं आम्हाला वाटतंय. यासाठी आम्ही काय करणार आहे, जे शाहू आघाडीचे जे पॅनल आहे त्यांचं विमान चिन्ह आहे, या विमान चिन्हाला आम्ही मतदान करून त्यांना भरघोस मतानं आम्ही निवडून आणणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिले की काही झालं तरी आमचं मत हे राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी म्हणजेच विमान या चिन्हालाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. Newsmarathi24 साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह आसिफ बलगे, kolhapur.